अंबाजोगाई शहरातील महाराष्ट्र बँकेसमोरील जुनी विहीर बुजवण्यात आली. ती नियमाने नगर परिषद प्रशासनाला बुजवता येत नाही. त्यामुळे ही विहीर पुन्हा खुली करावी, तसेच या मोकळ्या जागेत टाकलेले पत्र्याचे डबे नगर परिषद प्रशासनाने तात्काळ हटवावे, अशी लेखी तक्रार केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनी अंबाजोगाई नगर परिषद प्रशासनाकडे अनेक वेळा केली. मात्र नगर परिषद प्रशासन याकडे लक्ष दखल घेत नाही, म्हणून त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली. जिल्हाधिकाऱ्यांनी सदरील अतिक्रमण हटवावे असे आदेश देऊनही अंबाजोगाई नगर परिषदेचे प्रशासन कुठलीच कार्यवाही करत नसल्याने काल आपल्या समर्थक कार्यकर्त्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष अमर देशमुख, ॲडव्होकेट इस्माईल गवळी, अशोक मोदी, राजेश वावळे सह प्रमुख कार्यकर्ते यावेळी हजर होते. माजी आमदार साठे यांनी हाच प्रश्न नगर परिषद प्रशासनाला केला. कोणालाच नीट उत्तर देता आले नाही. सीओ मॅडम गैरहजर असल्याने सीओ आल्यानंतर योग्य तो निर्णय घेतील असे नगर परिषद प्रशासनाकडून साठे यांना लेखी देण्यात आले. जुनी विहीर खुली करण्यासाठी नगर परिषदेकडे निधी उपलब्ध नाही असे म्हटल्याने अंबेजोगाई शहरातील नागरिकाकडून आम्ही भीक मागून निधी जमा करून देतो असे माजी आमदार साठे यांनी त्याच ठिकाणी घोषणा केली. अंबाजोगाई शहरात आज भीक मागो आंदोलन केले जाईल. त्यानुसार सकाळी 11 वाजता महाराष्ट्र बँकेसमोरून भीक मागो आंदोलन रॅलीला सुरुवात झाली. मोंढा परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मंडी बाजार, गुरुवारपेठ भाग सर्व शहरात सदरील भीक मागो आंदोलन रॅली फिरत आहे. या रॅलीमध्ये माजी आमदार पृथ्वीराज साठे, अमर भैया देशमुख, ॲडव्होकेट इस्माईल गवळी, ॲडव्होकेट शहाजहां पठाण, आसिफुद्दीन खतीब, मदन परदेशी, अंकुशराव ढोबळे, संजय भोसले, हमीदाबा चौधरी, राजेश वावळेसह अनेक मान्यवरांनी यात सहभाग नोंदवला. अंबाजोगाई शहरात यापूर्वी एगोश्वरी मंदिरात चोरी झाली होती. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी अंबेजोगाई शहरातून अशीच रॅली काढली होती. लाखो रुपयाचे दान अंबेजोगाईकरांनी त्यावेळी दिले होते.
अरे वीर संस्था.